आय बर. <laughs> आता बघितलं काय सोडगिरी झाला. हा एवढी गोरी झाल्यास कसं काय ग?
गोरे झालो मी आता. इफेक्ट दाखवालाय.
इफेक्ट
सगळ्यांचं थंडीमुळे रक्त रक्त माझं पण आटायला थोडंसं.
तर बघा तृप्ती जेवत जेवत बघायला दिला हास्यजत्रा बघायला लई आवडते सकाळ सकाळी. बघू शकता हास्यजत्रा चालू. <laughs> भडंगची सेवा करणारे तृप्ती भडंग करत आहे मस्तपैकी. आहे माझा स्टुडिओ. तर हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा स्वागत आहे आपल्या या न्यू व्लॉगमध्ये. आणि बऱ्याच दिवसापासून एकही व्लॉग अपलोड केलं नाही, कारण जरा तृप्ती बाहेरगावी गेली होती, म्हणजे तिच्या माहेरी गेली होती. मग ऑफकोर्स ती आता घरी आलेली आहे आपल्या. मग म्हटलं करूया आजचा डेली व्लॉग. मग स्पेशल काही नसणार आहे, डेली व्लॉग असणार आहे. ठीक आहे, तर चला चालू करूया आपण आजचा व्लॉग. तर जाऊया खाली, बघूया तृप्ती काय करत आहे. तृप्ती गेल्या सकाळीच खाली, माझं आत्ता आंघोळ झाली मस्तपैकी, आता फ्रेश झालो मी. चला जाऊया खाली, बघूया काय चाललंय. बघू शकता शौर्य खेळायला खाली, बच्चा जेवण करल्या. काय करला तुझ्या? चपाती. थंडी खूप आहे ना? काय काय चालू आहे जेवणाला स्पेशल?
स्पेशल काय नेहमीच.
नेहमीच. तर मित्रांनो बघू शकता तृप्ती आता वापसी घरी आली आहे तिच्या परत गावावरून. आणि नंतर त्या शौर्याला बघा आमच्या शौर्य हाय म्हणजे सगळ्यांना हाय बघ. <laughs> बघू शकता शौर्य किती एन्जॉय करला. तर एवढा दिवस व्लॉग का अपलोड केलं नाही?
मी घरी गेलतो आमच्या.
सुट्टीला गेलतीस?
सुट्टी का काय
मग थोडे दिवस,
2 दिवस अजून राहायची इच्छा होती की.
मग काय झालं?
राहता आलं.
माझ्यामुळं बघा, माझ्यामुळं राहता आले म्हणते. बरं ठीक आहे, असो. मग तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही. सकाळी मी लवकर उठलेलो, व्यायाम वगैरे करून लवकर खाली. तृप्ती 8 वाजता म्हणजे तिचं आता जेवण तयार झालेलं आहे. काय म्हणतेस तृप्ती?
येस.
हा बरोबर ना?
येस.
अजून
भाजी फक्त राहिल्या बटाट्याची.
अजून आमच्या शौर्याला आंघोळ घालायचं आहे. तर काय आणायचं आहे तृप्ती?
पत्ता जरा झाडाचा.
इकडे या जरा तुम्ही प्लीज, समोर या इथं माझ्यापाशी.
मी सांगितलं तुला की झाडाचा कढीपत्ता आणणं, जरा भाजी करणार आहे बटाट्याची.
भाजी, बटाट्याची भाजी.
तुला कढीपत्ता पाहिजे आहे?
काय ना, कढीपत्ता पाहिजे काय?
कढीपत्ता.
तर ठीक आहे, कढीपत्ता पाहिजे, आणतो, एका मिनिटात आणतो. चला तर मी जरा लुसीला बाहेर फिरवून आलो खाली थोडं. ते काय मॉर्निंग रुटीन आहे, लुसीला बाहेर घेऊन जायचं, फिरायचं. लई थंडी आहे, भयानक थंडी आहे बाहेर. आणि आमच्या इथं एरियात तर लईच थंडी आहे, म्हणजे डायरेक्ट तुम्हाला दाखवतो मला एक मिनिट मोबाईलवरती किती थंडी आहे आमच्या ते. आता बघितलं काय, 16 डिग्री झाला आहे, 16 डिग्री. आणि सकाळी तर 10-11च्या आसपास जात्या, काय सांगू तुम्हाला. तर आपण जरा कढीपत्ता घेऊया मस्तपैकी. कढीपत्ता लागलाय बघू शकता तुम्ही. हे आता आम्ही समोर असं झाड लावून घेतलं कढीपत्ताचे दारात. तुम्ही काय व्हिडिओमध्ये बघितला असेल माझ्या. तर अच्छा, हे जर कढीपत्ता तुझा आणलाय मी,
धुतलायस काय?
नाही धुवायचं आहे. तर अशा तऱ्हेने इकडे चपाती झालेली आहे, इकडे राईस झालेला आहे, आमटी कशाची केल्या माहीत नाही, तिकडे बटाट्याची भाजी करल्या आणि इकडे दूध गरम केलेलं आहे. अशा तऱ्हेने.
गरम पाणी पिलास तू?
नाहीस, येस, एकच मिनिट.
ठीक आहे मग.
तर मित्रांनो आता गरम पाणी घेऊया. आता काही बघू शकता तुम्ही, बटन आपले गरम पाणी येते यातनं. थोडासा
मग गरम केलं ऑलरेडी जास्त.
ग्लासमध्ये थोडं प्यायचं. तुम्ही गरम केलं ते? हां, गरम आहे ऑलरेडी. सकाळ सकाळी सोमनीत गरम पाणी पिणे हे खूप म्हणजे एम्प्टी स्टमच, हा, पोटात काय नको. कुठल्या कधीही अनुशीपोटी गरम पाणी पिल्याने आपली पचनक्रिया असू दे किंवा ॲसिडिटीचे काही परिणाम शरीरासाठी ते एकदम बेस्ट असतं, उत्तम असतं.
शरीरासाठी
ठीक आहे. तर काय करायला तुम्ही?
कांदा चिरावले. स्वेटर घातला नाहीस, तुला थंडी
वाजायला थंडी, पण आता तसं झालं गडबडीनं. सकाळी तू माझा स्वेटर घातलेलीस व्यायाम करताना. तर तृप्तीने मस्तपैकी सगळं चिरून घेतलेलं आहे, इकडे सगळं केलेलं आहे अरेंजमेंट.
तुला कसली लाल आवडतं काय?
पिवळी बटाट्याची भाजी तृप्ती करत आहे आणि असताना जरा रडायचं खायला आलेलं आहे.
<laughs> कांद्याने रडवलेला आहे.
कांद्यानं असताना रडवलेलं आहे. तर तृप्ती चा जेवण झाले आहे तयार, रेडीमेड क्वालिटी.
झाले, तयार केले.
जेवण ठेवलेलं आहे तृप्तीने मस्तपैकी. आता मस्तपैकी गरम गरम गरमागरम गरमागरम जेवण घ्या, जेवण घ्या. बघू शकता मम्मीला आमच्या एवढी गोरी कवा दिसायलास तू? इकडे इकडे ह्या साईडला गोरी दिसल्यास, इकडे काय दिसल्यास? हा एवढी गोरी दिसायलास कसं काय ग?
गोरे झालो, गोरे झालो मी आता. इफेक्ट दाखवालाय.
इफेक्ट कौन सा इफेक्ट डाल रहा है? हाँ फेशियल का इफेक्ट.
फेशियल फेशियल.
बेटो बेटो ठंड लग रही है क्या ज़्यादा?
काय लावायचं बंद केल्यापासून आपल्या आपणच गेलं.
होय.
जरा होस तर कमी झाले. थंड वाजायला बाबा लई, सांगू तुला, माझं पाय बी सगळं सगळ्यांचं थंडीमुळं रक्त रक्त.
<laughs>
माझं पण आटायला थोडं दिवसा पाय घालून त्या गारठ्यात गारठ्यात.
बर किती वाजता उठल्यास?
रोज हा
किती वाजता उठल्यास सकाळी?
5:30ला.
5:30 वाजता उठल्यास?
खरं बाहेर आलं नाही.
पाणी मारल्यास गार बीर धुळा केल्यास की पाक बाहेर. लुसी गारडल्या.
ऋषी तर त्या तिथे बसतेच ते गेटपाशी जाऊन, दुसरं काय करतच नाही.
तिला फिरून आणलो आत्ता मी त्यासाठीच. तू पण जेवणार आहेस काय? जेव की मस्त. झोपला शौर्य?
झोप आली त्याला.
बर झोपला ना मग? तू काय चहा प्यायलास? दादा मम्मी चहा प्यायल्या.
मस्तपैकी गरमागरम सकाळ सकाळ चहा चपाती खायचं, नाश्ता करायचा.
आणि दिवसाला सुरुवात करायची. तर मस्तपैकी आम्ही पण जेवून घेतो. तृप्ती पण जेवण घेतल्या. ठीक आहे. तर बघा तृप्ती जेवत जेवत बघायला दिला हास्य जत्रा बघायला लई आवडते सकाळ सकाळी. बघू शकता हास्य जत्रा चालू. <laughs> हे हसणं पण एक एक्सरसाइज आहे आणि शरीरासाठी चांगलं असते. काय म्हणतीस?
हम्म.
तर आम्ही खातो, एन्जॉय करतो. ठीक आहे.
सापा म्हणलं आला घेता.
तर मित्रांनो, झालेलं आहे आमचं जेवण. तर आता आम्ही आलो आहे शौर्यला घेऊन. बघू शकता आजीबाई काय करलेत. काय करला आजीबाई?
आजीबाई आंघोळ घालायला.
आंघोळ घालल्यात.
आंघोळ घालायला आंघोळ.
आंघोळ मसाज चालू आहे आंघोळीचा आधीचा शरीराचा. आणि शौर्याची मम्मी बसल्या बघा इथं बघत. तर अशा तऱ्हेने हे चालू आहे प्रोसेस सगळी, बघू शकता तुम्ही. मग प्रोसेस झाल्यावर भेटू आपण. तर गुड इव्हिनिंग गाईस. तर आत्ता आलेलो आहे मी खाली. मग कशाचा बेत चालू आहे बघा. तृप्ती, काय चालू आहे नियोजन? काय चालू आहे?
भडंग भडंग.
बघू शकता मित्रांनो, भडंगची सेवा करणारे मग तृप्ती भडंग करत आहे मस्तपैकी पिवळंवालं भडंग खायला सगळ्यांना. बघू शकता तुम्ही. जरा टेस्टला दे बघूया कसं झाले, बघतो. घेऊ का यातला? तर मित्रांनो बघूया खाऊन कसं झालं. बेस्ट झाले, बेस्ट क्वालिटी झाले.
एक शेव पाहिजे होती ते.
मस्त.
जरा.
मग उद्या हॅपी न्यू इयर आहे. हा, हॅपी न्यू इयर स्पेशल काय आहे का नाही?
आहे की.
व्लॉग?
आहे की, हाय.
कसला व्लॉग आहे? जोरात बोल.
सांगायचं नसते रे ते.
मग
डायरेक्ट अपलोड करायचं.
<laughs> स्पेशल काय आहे की नाही मग? इकडे बघून सांग.
थांब की जरा, एक मिनिट थांब की.
तर तृप्ती आता बिझी आहे भडंग करण्यात. बघू शकता तुम्ही, भडंग चालू आहे मस्तपैकी.
तेलकट झालं नाही ना?
नाही, मस्त झाले. तर बघू शकता मित्रांनो, किती जळमाड लागले. आतलं पण थोडं क्लिनिंग करायचं मस्तपैकी. आता क्लीन करतो आणि तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, बघू शकता तुम्ही, सगळं क्लीन करायला पाहिजे. भरपूर वेळ स्वच्छ केलं होतं मी, जरा क्लीन करतो. तर मित्रांनो, झालेलं आहे आपलं स्वच्छता. मी दाखवतो माझा स्टुडिओसुद्धा आहे माझा स्टुडिओ. सगळं स्वच्छ झालेलं आहे, क्लिनिंग वगैरे. PC पण सगळा स्वच्छ केलेला आहे. बघू शकता तुम्ही, सगळं क्लीन झालेलं आहे पूर्ण. तर असा आहे आपला सेटअप.
तर मित्रांनो, आजचा vlog आपण इथंच एंड करूया. तर असा काही होता एक छोटासा vlog, जास्त काय दाखवू शकलो नाही, कारण का एक सिम्पल डे दाखवायचा होता आम्हाला, डेली रुटीन. जे जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललो होते की एक शॉर्ट व्हिडिओ असणार आहे, जास्त काय स्पेशल नसणार आहे. तर असा एक सिम्पल डे होता आमचा. ठीक आहे. तर तृप्ती आत आहे, शौर्य, पप्पा, मम्मी आत आहेत, तर मी ऑफिसमध्ये आहे. थोडं एडिटिंग काम पेंडिंग आहे, पण ते करण्यासाठी आलो आहे. तर कसा वाटला हा तुम्हाला एक सिम्पल डे? तर अजून नवीन नवीन असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, Comment करा आणि Like करा व शेअर करा आपल्या चॅनलला. ठीक आहे, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then, peace out.